नमस्कार, मी गिरीश गायकवाड 100 savdhan maharashtra आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मायानगरीत कोण कधी कसा घात करेल याचा काही नेम नाहीये. तो भारताचा सैनिक आहे. सीमेवर देशाचं रक्षण करणारा हा जवान लग्नाच्या सुट्टीवर मुंबईत आला. एका हॉटेलमध्ये तो त्याच्या मित्रांसोबत ओली पार्टी करत होता. पार्टी रंगात आली आणि वेटरनं बिल दिला. अचानक बारचा पॅसेज युद्ध भूमीप्रमाणे भासू लागला. हॉटेल कर्मचारी आणि हा सैनिक एकमेकांना भिडले. तुंबळ हाणामारी झाली. 10 ते 20 जणांनी सीमा जवान आणि त्याच्या मित्राला टोकाची मारहाण केली आहे. प्रकरण चिघळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते, कारण ही मारहाण थेट देशाच्या जवानाला झाली आहे आणि त्यामागचं कारण थक्क करणार आहे. काय आहे हा सगळा प्रकार, तुम्हीही पहा आणि सावध राहा.
जवानाचं लग्न, दारू पार्टीत हॉटेलचं विघ्न, देशाच्या सैनिकाला 20 जणांकडनं मारहाण, अतिरिक्त बिलाचा कल्ला, जवानावर खुनी हल्ला. आधी बाचाबाची मग खोचाखोची. 20 हॉटेल कर्मचारी 2 जणांवर पडले भारी. दृश्यात दिसणारे हे आहेत प्रशांत वाघमारे. त्यांना कशी मारहाण झाली त्याची ही दृश्य पहा. मारहाण किती गंभीर आहे हे या दृश्यांमधनं लक्षात येत आहे. आता प्रकरण काय आहे ते ऐका. घटना मीरा रोडच्या पार्क व्ह्यू बार आणि रेस्टॉरंटमध्ये घडली आहे. बिलाचा वाद इतक्या विकोपाला कसा गेला हा सुद्धा एक प्रश्न आहे. ऐका घटनेच्या दिवशी नेमकं काय घडलं.
खरं तर ही इतकी आपल्या देशाला एक काळीमा फासणारी ही घटना आहे की आपल्या देशाचा जवान जो आपल्या देशासाठी, आपल्या सर्वसामान्यांसाठी जो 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 दिवस रात्र बर्फात राहून एवढे डोळ्यात तेल घालून देशाची सेवा करत असतो आणि अशा जवानाला साहेब हे असे नीच लोक साहेब मारतात साहेब.
तारीख 7 जानेवारी 2018, वेळ रात्री 9ची, ठिकाण Park Avenue Road, Mira Road. Mira रोडमध्ये राहणारे देशाचे जवान प्रशांत वाघमारे हे सुट्टीवरती घरी आले होते. नुकतंच त्यांचं लग्न झालंय, त्यामुळे त्यांनी या हॉटेलमध्ये एक ओली पार्टी आपल्या मित्रांसाठी आयोजित केली. पार्टी रंगात आली होती. सगळ्यांनी प्रशांतला शुभेच्छा दिल्या. यानंतर वेटर बिल घेऊन आला. या बिलात त्यानं जीएसटी सह 300 रुपये सर्व्हिस चार्ज सुद्धा लावला. कोणतंही हॉटेल जीएसटी लावल्यानंतर सर्व्हिस चार्ज लावत नाही आणि अशातच प्रशांतचा मित्र संदेश पार्टे आणि आनंद काळेनं वेटरला विचारणा केली. मात्र वेटरचं पित्त खवळलं आणि हॉटेलच्या स्टाफनं या तिघांवरती खुनी हल्ला चढवला. इतकं मारलं की मानेचं हाडच मोडलं.
त्याच्यावरून त्या मॅनेजरने त्याच्याशी वाद केला आणि आनंद काळेला कानाखाली मारले. आता मॅनेजरनी त्याला मारलं हे जेव्हा बाकीचा स्टाफ जेव्हा पाहतो तेव्हा संपूर्ण स्टाफ धावून येतो आणि त्या आनंद काळेला मारतो. कोणी सोड्याच्या बॉटल घेऊन येतो, कोणी बिअरच्या बॉटल घेऊन येतो, कोणी ते हॉटेलमधले किचनमधले मोठे मोठे चम्मच असतात ते घेऊन आले, कोणी प्लेट घेऊन आले आणि आनंद काळेला त्याने भरपूर मारलं. त्याने त्याचे पाठीचा मणकासुद्धा फ्रॅक्चर झालेला आहे.
आरोप असा आहे की पार्क अव्हेन्यू हॉटेलमध्ये ग्राहकांना लुटण्याचा काळा बाजार सुरू आहे. जेव्हा हॉटेल कर्मचाऱ्यांनी आनंद काळेवरती हल्ला चढवला तेव्हा मित्राला वाचवण्यासाठी प्रशांत वाघमारे मध्ये पडले. त्याने हॉटेल मॅनेजरला समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र सगळं प्रकरण हाताच्या बाहेर गेलं. हॉटेलच्या 20 ते 25 जणांनी तिघांना मारहाण केली. प्रशांत सैनिक आहे हे सांगूनही त्याच्या कानशिलात लगावली. आणि या घटनेच्या संबंधित आता प्रकाश वाघमारेनं मीरा रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली.
त्यातले जवळजवळ 10 ते 12 लोक आहेत, ते आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. कंप्लेनंटला दाखवून व्हेरीफाय करून तेच तिथे उपस्थित होते का मारामारीच्या वेळेला खातरजमा करून त्यांना अटक करून पुढील कारवाई करत आहोत.
जे पीडित आहे त्याच्यामध्ये कोणी आर्मीचं जवान आहे का?
पीडित आहेत त्याच्यामध्ये आर्मीचं जवान आहे असे संदेश पार्टे यांनी आता सांगितलं. जे प्रशांत वाघमारे आहेत ते आर्मीमधले आहे, आर्मीमध्ये आहे नोकरीला, तर असं त्यांनी आता कळवलेलं आहे. त्याप्रमाणे ते तिन्ही ज्या बाबी आहेत त्या त्यांच्याकडे परत त्यांची ते संबंधितांची जबाब पण नोंदवण्यात येतील आणि नंतर व्हेरीफाय करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
मीरा रोड पोलिसांनी गुन्हा दाखल करून 8 ते 10 हॉटेल कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलाय. पुढील तपासाला सुरुवात केली. घटनेची देशभरात तीव्र शब्दात निंदा केली जाते. प्रकरण चिघळण्याची शक्यताही व्यक्त होते. त्यामुळे पोलिसांच्या तपासावर अनेकांच्या नजरा खिळल्यात. Ramesh Sharma, TV9 Marathi, Mira road.